नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
मी अनिल जगन्नाथ जगताप, आगाव येथील रहिवासी असून नुकताच सेवानिवृत्त झालेले आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गिगाव येथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होतो. तीस सप्टेंबरला नुकताच सेवानिवृत्त झालो आणि आता सध्याचं जे निवडणुकीचं वातावरण पाहिलं त्या वातावरणाविषयी सहज दोन शब्द आपलं मत व्यक्त करावं आणि माझ्या भावना या ठिकाणी मी मांडत आहे. कुठल्याही राजकीय पक्षाशी बोलण्या अगोदर मालेगाव तालुक्याचा जर विचार जर केला तर या मालेगाव तालुक्याचा जो आज सर्वांगीण विकास झालेला आहे तो आपल्या दृष्टीआड करून चालणार नाही. कारण गेल्या वीस वर्षापासून या मतदारसंघाचं जे नेतृत्व करतायत सन्माननीय दादाजी फे साहेब यांचा जेव्हाही आणि जसाही सहवास लाभला त्या त्यावेळेस त्यांचे एक चांगले अनुभव हे सर्वांना आलेले आहेत, व्यक्तिशः मला तर ते आलेलेच आहेत. आणि त्यांच्या कामाचा जर विचार जर केला तर लहान मुलांपासून तर अतिशय ज्येष्ठ वर्गापर्यंत त्यांचं काम अतिशय तुम्हाला बघायला मिळेल. सुरुवात जर केली तर लहान मुलांसाठी त्यांनी बाल उद्यान म्हणा, खेळाच्या साठी चांगल्या सुविधा या तालुक्याला त्याचप्रमाणे ग्रामीण ग्रामीण भागाला देखील दिलेल्या आहेत. तसंच शैक्षणिकदृष्ट्या आपला तालुका प्रगत असावा या दृष्टिकोनातनं त्यांच्या डोक्यामध्ये एक चांगली एक संकल्पना आली आणि त्यासाठी मी कार्यरत असताना शिक्षक संघटनेचं काम करत असताना सर्व शिक्षक संघटनांना त्यांनी विश्वासात घेऊन आणि या तालुक्यात सर्व जीपच्या शाळा डिजिटल कशा करता येतील त्यासाठीचं त्यांचा मनाचा मोठेपणा या ठिकाणी दिसून आला. तो म्हणजे त्यांनी एक शब्द वापरला की तुमचं मार्गदर्शन आणि सूचना हव्यात. वास्तविक मंत्री या पदाची व्यक्ती आमच्यासारख्या शिक्षकांकडनं किंवा सामान्य माणसांकडनं मार्गदर्शनपर सूचना जर मागत असेल तर ती आमच्यासाठी अतिशय मोठी गर्वाची बाब आहे. आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्ही केलेल्या सूचना आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आज तालुक्यामध्ये जवळजवळ सर्व शाळा ह्या डिजिटल झालेल्या आहेत. आणि नुसत्या डिजिटल झालेल्या नाही तर त्यांना ज्या भौतिक सुविधा असायला हव्यात त्या भौतिक सुविधा देखील त्यांच्या माध्यमातून ह्या मिळालेल्या आहेत. आणि त्यांचं म्हणणं होतं की या जीपच्या शाळेमध्ये सर्वसामान्यांची गोरगरिबांची मुलं येतात आणि ती शिक्षणापासून वंचित राहू नये, त्यांचा अधिकार त्यांचा हक्क त्यांना मिळावा यासाठी त्यांनी ते काम केलं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ग्रामीण भागातली जी मुलं आहेत ही स्पर्धात्मक परीक्षेला घाबरायची, यांना योग्य मार्गदर्शन मिळायचं नाही आणि त्याच्यासाठी देखील त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन करून या तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये अभ्यासिकांचं निर्माण केलं आणि त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून मला वाटतं तुम्ही जर सर्वे जर केला तर तुम्हाला त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून बरीचशी मुलं मुलं मुली या क्लास टूच्या दर्जाच्या परीक्षा उत्तीर्ण होऊन आज सेवेमध्ये कार्यरत आहेत.
पुन्हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा विकासाच्या बाबतीत जर बोललं, तुम्ही ग्रामीण भागात जर फिरायला गेलात तर प्रत्येक तालुक्यामध्ये तुम्हाला दोन तीन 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 सभागृह, स्मशानभूमी, रस्ते, वीज आणि धरणं अशा प्रकारची भरपूर कामं केलेली आहेत. महिलांसाठी जर म्हणणार तर आता नुकतंच बाल महिला कल्याण रुग्णालय जे आहे या माध्यमातून महिलांसाठी एक चांगली सुविधा या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. नुकतीच पंधराशे रुपये दरमहा ही योजना लाडकी बहीण ही सुद्धा एक अतिशय चांगली संकल्पना या शासनाने राबवलेली आहे. आणि एकंदरीत सर्व जर पाहिलं तर साहेबांविषयीचं वातावरण आणि त्यांच्याविषयीच्या ज्या भावना आहेत या आपोआप या गोष्टी नजरेसमोर आल्यानंतर सकारात्मक सकारात्मक विचार येतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, या तालुक्यात जेव्हाही कोणी सामान्य माणूस या ऑफिसला म्हणा किंवा त्यांच्या घरी गेलं तरीही साहेबांनी कधी कंटाळा केला नाही. म्हणजे जसं शनी शिंगणापूरचं मंदिर आहे, आओ जाओ घर तुम्हारा, तसं इथं देखील साहेब अशा प्रकारची भावना एवढं मोठं पद असून देखील हे करतात. कधी कुणावर चिडत नाही, रागवत नाही, काय नाही, प्रत्येकाची समस्या समजून घेतात. मी बऱ्याच वेळा या ऑफिसला पाहिलं आहे की जी आपली पक्षाची नाही, जी आपली माणसं नाही, असा दुजाभाव कधीही या माणसाने किंवा या व्यक्तीने कधी केलेला मला दिसला नाही आणि कुणी सांगणारही नाही. अगदी विरोधकाचं काम देखील असेल ते जोडलं. आणि आम्ही जर विचारलं की साहेब तुझा आपला नव्हता तर मग तुम्ही हे काम कसं काय केलं, तर मी या तालुक्याचा मंत्री आहे, त्यानंतर राज्याचा मंत्री आहे, मी जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने पालकत्व स्वीकारल्यामुळे जी व्यक्ती आली ही कोण आहे यापेक्षा त्याचं काम काय आहे याला प्राधान्य साहेबांनी महत्त्वाचं दिलेलं आहे. यानंतर वयोवृद्ध लोक जे असतील त्यांच्यासाठी संजय गांधी निराधार, श्रावणबाळ या योजना अतिशय प्रभावीपणे मालेगाव तालुक्यात इतर जिल्ह्यांच्या मानाने तालुक्यांच्या मानाने मालेगावात अतिशय चांगल्या पद्धतीने राबवल्या गेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे एकाहत्तर हजार लोकांना याचा लाभ मिळाला. जे कामगार आहेत त्या कामगारांना आता नुकतंच साहित्य वाटप केलं गेलं. त्यानंतर जे रिक्षा युनियनवाले असतील त्यांच्यासाठी आरोग्यदायी असतील किंवा त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा व्यवसायासाठी पूरक अशा ज्या काही गोष्टी असतील त्या साहेबांनी पुरवलेल्या आहेत. म्हणजे मला सांगायला आनंद असा होईल की तुम्ही नुकत्याच जन्माला आलेल्या मुलापासून तर वयोवृद्ध इसमापर्यंत किंवा त्या नागरिकापर्यंत साहेबांचं काम हे पोचलेलं आहे. आणि अशा रीतीने ज्या माणसाने अहोरात्र मेहनत केलेली आहे, अतिशय काबाड कष्ट केलं आणि आपलं पालकत्व सिद्ध करण्यासाठी प्रत्येक गोष्टीला हात घातला, म्हणून मला वाटतं की या तालुक्यात पुन्हा एकदा मला माझं व्यक्तिगत मत असेल की पुन्हा एकदा या माणसाची, या साहेबांची अतिशय तालुक्याला गरज आहे आणि भविष्यात अशाच प्रकारचं पुन्हा विकासाची एक नांदी या साहेबांच्या माध्यमातून होणार आहे अशा प्रकारची मला ग्वाही आहे. आणि जेव्हा जेव्हा जसा जसा संपर्क आला तेव्हा तेव्हा आमच्यासारख्या सामान्य माणसांना एक चांगला आदर्श शिकायला मिळाला की अहो कोणी व्यसनाधीन व्यक्ती जरी सम साहेबांना समोर दिसला तरी साहेब त्यांना हक्काने रागवले असतील की तू याच्यापासून दूर जा, ही गोष्ट चांगली नाही. मला सुद्धा एक दोन वेळा याचे अनुभव आले आलेले आहेत. आणि म्हणून सर्व गोष्टींनी अगदी ज्याला आपण परिपक्व राजकारणी जर म्हणत असू तर ते मला वाटतं मुख्यमंत्री महोदयानंतर मी पाहिलेला परिपक्व राजकारणी, समाज धोरणी मुत्सद्दी, धुरंधर आणि सर्वांना हवा असा वाटणारा असा हा दादाजी भुसे माणूस एक अतिशय चांगलं वलय आहे आणि या माणसाची कुणीही बरोबरी करणार नाही. मी तर थोडंसं आगाऊपणा म्हणेल त्याला की या माणसाला एखादी मला वाटतं दैवी शक्ती प्राप्त असावी की काय, कारण रात्री पहाटे केव्हाही येतात आणि सकाळी आपली एखादा डॉक्टर जशी ओपीडी चालू करतो तसा आपला समस्यांचा जो काही प्रश्नांचा बडीमार असेल लोकांचा, तो निपटारा जो असेल कामाचा तो सहन करून पुन्हा वेळेवर ऑफिसला येऊन आणि पुन्हा मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाच्या सुखदुःखामध्ये असेल, प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून गेलेला असेल. वैद्यकीयच्या बाबतीत म्हणाल तर मी पाहिलेलं आहे की मुख्यमंत्री सहायताच्या निधीच्या संदर्भात त्या माध्यमातून अनेक लोकांना साहेबांनी मदत केलेली आहे. अतिशय म्हणजे इथं नसताना देखील इथं सामान्य कार्यकर्ता आला आणि साहेब मुंबईला असले तरी तिथून त्यांनी त्या माणसाच्या कामाचे एक लिंक लावून दिलेले असेल. आणि रात्री पहाटे कोणाला एखाद्याला विचारायची गरज नाही किंवा एखादा नेता असेल त्याच्या माध्यमातून साहेबांपर्यंत पोहोचण्याची गरज नाही. अगदी तुम्ही सरळ सरळ साहेबांना सामान्य नागरिक भेटू शकतो, केव्हाही फोन करू शकतो. मग मला वाटतं की अशा प्रकारचं जर व्यक्तिमत्व जर साहेबांचं असेल तर यावेळेसुद्धा मला वाटतं माझ्या सर्वेनुसार मी जर जिथे जिथं गेलो तिथे तिथं साहेबांविषयी एक चांगल्या आदराची भावना आहे, एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून लोकांची मान्यता या माणसाला मिळालेली आहे. आणि म्हणून सर्वांच्या शुभेच्छा असतात. मी व्यक्तिशः या पक्षाचं म्हणा किंवा कुठल्या पक्षाचं नाव नाही घेणार, परंतु एक दादा भुसे म्हणून एक तालुक्याला लाभलेलं एक चांगलं नेतृत्व या तालुक्याला मिळालं आणि त्याचा जनतेने पुन्हा एकदा फायदा घेण्यासाठी मला वाटतं त्यांना निवडून देण्याची जबाबदारी जर पार पाडली तर या तालुक्याचं पुन्हा एकदा नंदनवन झाल्याशिवाय होणार नाही, अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि मी सर्वांना विनंती करेल की तुम्ही सर्वात जास्तीत जास्त मतदान यावेळेस करावं, आपला तो अधिकार आहे. आणि मतदान का करावं, कुणी करावं आणि कुणासाठी करावं आणि कशासाठी करावं याचा जर जाताना चांगला जर विचार केला तर मी खात्रीने सांगेल तुम्हाला की या सर्व विकास कामांची जर डोळ्यासमोर जर समजा एक झलक जर आली तर मला नाही वाटत की एखादा सामान्यातला सामान्य आणि एखादा विरोधक जरी असेल साहेबांचा तरी शेवटच्या क्षणी तो आपला निर्णय या कामांच्यामुळे बदलू शकतो. साहेबांच्या नेतृत्वामुळे, त्यांच्या गुणांमुळे, चांगुलपणामुळे एखाद्या विरोधकाचा सुद्धा निर्णय बदलू शकतो असा माझा आत्मविश्वास आहे. आणि या ठिकाणी मी साहेबांना शुभेच्छा देतो की साहेबांच्या हातून जनतेची, तालुक्याची, राज्याची सेवा घडो आणि त्यांना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देऊ, ते बी दीर्घायुष्य देऊ, अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय.